हे बघ बाळा, तू ज्या म्हणतीयस ना, तुझं सीझर झालं, चार वर्ष झाली पण पिरियड आला नाही, खरं म्हणजे ही गोष्ट तपासणी करून घेण्याची आहे. कारण काय असतं, डिलिव्हरीनंतर आपलं वजन वाढतं, वजन वाढलं की आपलं ओव्ह्युलेशन नीट होत नाही आणि मग पिरियड्स येत नाही. आपण जास्त वेळ जर स्तनपान केलं, बाळाला पाजलं तरीही हा प्रॉब्लेम होऊ शकतो. थायरॉईडसारखी हार्मोन्स आपले डिस्टर्ब कधी कधी झालेले असतात तरीसुद्धा पिरियड येत नाहीत. अगदी एक्स्ट्रीम केसेसमध्ये गर्भाशयाला इन्फेक्शन होतं किंवा जखमा होतात आणि त्यांना ashermansyndrome होतो, म्हणजे गर्भाशयाच्या आतमध्ये जाळी तयार होते आणि मगसुद्धा पिरियड येत नाहीत. अगदी कधी कधी काय असतं, त्यांचं ए एम एच पहिलंच कमी असतं आणि डिलिव्हरी होऊन गेली की ते प्रीमेच्युअर मेनोपॉजमध्ये जातात, त्याला प्रीमेच्युअर ओव्हेरियन फेल्युअर म्हणतो. त्यामुळे पिरियड येत नाही हे एकदम लाईटली घ्यायचं नाही, आपल्याला तपासण्या करून घेतल्या पाहिजेत. पिरियड हे कसं फक्त लक्षण आहे, त्याने कळतं की आपल्या शरीरात काहीतरी घडतं आहे, पण ते काय घडतं आहे हे आपल्याला कळलं पाहिजे.